4-5 वर्षाच्या पाठीमागं एका पोराची आणि माझी ह्या सोशल मीडियावरती ओळख झाली होती. आता ओळख कशी काय झाली होती? ज्या वेळेला टिकटॉक होतं का, त्या वेळेला ओळख झाली होती. त्या पोराने माझ्या घराचा ऍड्रेस कसा काय शोधला होता आणि डायरेक्ट माझ्या घरी आला. बरं, एकदा आला पहिल्या जुटला, त्याच्यानंतर तो 4-5 वेळा येऊन गेला माझ्या घरी. आणि मग त्या वेळेला बोलण्या बोलण्यामध्ये एक आमच्यामध्ये नातं तयार झालं. ते म्हणजे असं की काही सुख दुःख त्याच्या घरातले जे आहे तो माझ्याबरोबर शेअर करायला लागला आणि मी पण एक मोठी बहीण म्हणून काही गोष्टी त्याला समजून सांगायला लागले. तो पण मला एक मोठी बहीण मानायला लागला आणि मी पण त्याला एक माझा लहान भावच मानायला लागले. मग असंच बोलता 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 एक 4-5 वेळा तो मला असं देखील म्हणला होता की ताई, मायासाठी एखादी पोरगी बघा की. मग मी काय म्हणलं त्याला की कुठं चांगली नदरशात एखादी पोरगी आली तर नक्की सांगेल मी तुला. मग त्याच्यानंतर असं झालं की टिकटॉकच बंद झालं. बरं, टिकटॉक बंद झालं, मग मी पण रूम दुसरी शिफ्ट केली आणि काही कारणामुळं माझा जे नंबर त्याच्याकडे होता तो पण माझा बंद झाला. मग आमच्या दोघांमध्ये कॉन्टॅक्टच तुटलं. मग आता झालं असं की इंस्टाग्रामवरती त्याने मला मेसेज केला या. मेसेज असा केला या की ताई, ओळखलं का मला? मी म्हणलं हा चेहरा कुठंतरी बघितल्यासारखा वाटतोय पण माझ्या लवकर लक्षात येईना. मग त्याने ओळख पटवून दिली मला. मग मी म्हणलं हा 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 हा, आलं लक्षामध्ये. मग 4-5 वर्षाच्या पाठीमागचा प्रश्न त्याने परत माझ्या पुढं मांडला. काय तो म्हणजे असा की ताई, बघितली का माझ्यासाठी पोरगी? मग मी पण परत तीच उत्तर दिलं त्याला. म्हणलं, जा आले कुठं नदरशात एखादी चांगली पोरगी तर नक्की सांगल तुला. मग तो मला म्हणला, बेत बेतच मला म्हणला की ताई, तुमच्या बरोबर व्हिडिओ काढायची का नाही पोरगी टिकटॉकला, त्या पुरीचं लग्न झालं का? तर जे बी भाऊ बहीण माझं टिकटॉकचं व्हिडिओ बघत असतील त्यांना नक्की माहिती असणार आहे की माझ्या बरोबर एक पोरगी असायची. तिचा फक्त आवाज असायचा, व्हिडिओ मध्ये ती कधी आलीच नाही माझ्या. एकदा दोनदा मी तुम्हाला दाखवली होती ती पोरगी. तशी माझ्या लक्षामध्ये आलं, हे पोरग त्या पुरीसाठी येत होतं त्या वेळेला माझ्या घरी, पक्क फापालं होतं पुरीला. आता पण कुदून कुदून विचारतोय त्या पोरीबद्दल मला. मग मी पण म्हणलं अरे बावा, त्या पुरीचं लग्न होऊन 2-4 वर्ष झालं, त्या पुरीला आता 2 लेकरं आहेत आणि अजून पण तू तिच्या भरोशावर राहिलायस वय.
मेसेज करणं बंद करून दिलं भावानी.